नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण मी संतोष दिवटे आपलं सगळ्यांचं माझ्या वनदेव मुळव्याध आयुर् आयुर्वेदिक सेंटर या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो तुमचे. आणि आपण आज हे जे मूळव्याधाचं आपण हे जे गॅरंटेड म्हणतोय, बोलतोय, गॅरंटेड औषधाचं कसं असतं, काय असतं, शंभर टक्के रिझल्ट आहे मित्रांनो. फक्त तुम्ही एकदा तुम्ही माझे जे औषधाचं कसं पॅकिंग आहे आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते म्हणजे किती कंटेंट्स आपण वापरतोय हे मी तुम्हाला माझ्या आता ह्या ज्या व्हिडिओमधून मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर हे बघा, लाईव्ह तुमच्या समोर मी हे पॅकिंग करतोय. औषधाची पॅकिंग सुरू असताना हे बघा तुम्ही, मी हे जे औषध तुम्हाला जे देणार आहे ना ते एकदम नॅचरली आणि एकदम गॅरंटेड तुम्हाला हे जे औषध मी देणार आहे. त्याच्यामध्ये हे बघा, हा एक पहिला घटक आहे, हे बघा, हा दोन, हे बघा दोन दिसले, हे बघा हे तीन, हे बघा हे तीन दिसला, वेगळा कलर दिसतोय ना? सगळ्यांना वाटतं मिक्स झाल्यावरती एकच कलर येतो, परंतु हे वेगवेगळे कलर आहे. तीन झाले का? हे बघा हे चौथा, हे बघा हे चार, हे वेगळं दिसतंय का? ठीक. हे बघा हे पाच, हे बघा हे वेगळं दिसतंय, समोर आहे सगळं तुमच्या समोर आहे. हे बघा पाच, हे बघा हे सहा, हे बघा सहा, आणि हा एक आपला त्याच्यामधला बेसिक घटक आहे. हे झाले सात घटक आहेत आपल्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे. आणि हे पॅक आपण असं केल्यानंतर, हे पॅकिंग केल्यानंतर आपण जेव्हा मिक्स करतो, हे जेणेकरून हे बघा हे असं असं मिक्स केल्यानंतर ना त्याचा जो कलर आहे का तो तुम्हाला एकच कलर दिसेल. मग मात्र तुम्हाला काय वाटेल की याच्यामध्ये औषध एकच घटक आहे का, पण नाही मित्रांनो, याच्यामध्ये पूर्ण सात घटक आहेत. आणि हे बघा, ही अशा प्रकारे आपली जी पॅकिंग आहे ती अशा प्रकार प्रकारे त्याचा जो कलर आहे तो होतो. हे आपलं हे असं औषध आहे. हे खरोखर तुम्हाला सांगतो मी की हे पूर्णपणे शुद्ध आयुर्वेदिक जे काही जडीबुटी आहे, आयुर्वेदिक झाडपाला आहे, त्याच्यापासून बनवलेलं आहे. खरोखर पूर्वजांनी आपल्या सांगितलेलं आहे की निसर्गा निसर्गाकडून आरोग्याकडे, तर आपण नक्कीच ह्या मूळव्याधाच्या स्पेशल औषधाने आपण मूळव्याध मुक्त होताल, ही मी शंभर टक्के गॅरंटी देतो तुम्हाला. आणि त्याचबरोबर एक आपला कोंब, जर मूळव्याधाचा कोंब जर जास्त असेल किंवा कोंब जर असेल तर हे आपण कोंबसाठी एक औषध बनवलेलं आहे. तो एक चर्मरोगावरती चालणारा मलम आहे. आणि तो खरोखर तुम्हाला सांगतो मी, जर तुमचं मूळ मूळव्याध कोणत्याही